नाशिक शहर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख यांच्या सूचनेनुसार नाशिकच्या ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नाशिकच्या जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देऊन कार्यालयाच्या बाहेर सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून आंदोलन केले. उद्योग राहू द्या महाराष्ट्राला, तुम्ही जा गुजरातला, गुजरातचा युवक तुपाशी मात्र महाराष्ट्राचा युवक उपाशी, अशा घोषणा देऊन सरकारचा जाहीर निषेधही या प्रसंगी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
सरकार हटवा, खोके सरकार हटवा. या सरकारचा करायचं काय? या गद्दारांचा करायचं काय? या खोके सरकारचा करायचं काय? हे 50 खोके, हे 50 खोके. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्रात
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
या गद्दारांचं करायचं काय?
शरद पवार, शरद पवार.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज
शरद पवार, शरद पवार.
शरद पवार साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जयंत पाटील साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महबूब भाई शेख, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुप्रियाताई सुळे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मोदी हटाओ, महाराष्ट्राचा रोजगार बुडवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
देश बचाओ.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्यातील अनेक मोठे प्रकल्प हे गुजरातला वळवण्यात आले आहेत. वाढती बेरोजगारी, नाशिक शहरात IT hub व्हावे तसेच स्थानिक युवकांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नाशिक शहर जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ नाना पिंगळे, नाशिक शहर मुख्य सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, युवक शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ, प्रदेश युवक सरचिटणीस शादाबाई सय्यद, युवक प्रदेश उपाध्यक्ष बबलूभाई शेलार यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. नाशिक शहरातील उद्योग गुजरातला वळवण्यात येत आहे. नाशिक शहरामध्ये बेरोजगारी वाढत आहे. शहरातील तरुणांना रोजगार नाही, त्यामुळे नाशिक शहरात गुंडगिरी वाढत चालली आहे. या आशयाचे निवेदन नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिले. या प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत भाजप सरकारचा निषेधही नोंदवण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्यात येणारे मोठमोठे प्रकल्प सत्ताधारी पक्षाच्या पुढाकाराने जाणून बुजून गुजरातला वळवण्यात येत असल्याचं मत यावेळी युवक शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ यांनी व्यक्त केलं.
राज्यातील असेल, केंद्रातील असेल, करतंय. म्हणून आम्ही आज या ठिकाणी नाशिकमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक शहर व जिल्ह्याच्या वतीने, तालुक्याच्या वतीने या ठिकाणी निषेध म्हणून या ठिकाणी या सरकारचा निषेध करतोय. आपण जर हे थांबवलं नाही तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील ही जनता सुज्ञ आहे, यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि या सर्व जनतेच्या वतीने आम्ही या सरकारला आव्हान करतो की यापुढे महाराष्ट्रातील तरुणांचा रोजगार, महाराष्ट्रातील उद्योग हा आपण जर तिकडे न्याल तर याद राखा, आम्ही रस्त्यावर उतरून याचा निषेध करू.
अनेक महत्वाचे प्रकल्प पुण्यात असतील, नाशिकमध्ये असेल, ते गुजरातकडे वळवण्यात आलेले आहेत. स्थानिक भूमिपुत्र म्हणून, नाशिककर म्हणून काय भावना आहे तुमच्या?
साहजिक आहे, प्रत्येक नागरिकांना वाटतं या ठिकाणी आपण ज्यावेळेस MIDC स्थापन होते त्यावेळेस स्थानिक भूमिपुत्र मोठ्या प्रमाणात जागा देते, त्यांना अपेक्षा असतात की या ठिकाणी रोजगार आला पाहिजे, मोठी इंडस्ट्री आली पाहिजे आणि आपले मुलं या ठिकाणी कामाला गेले पाहिजे. पण असं असताना देखील आपल्या महाराष्ट्रातील उद्योग हे दुसऱ्या राज्यात जात आहे आणि वाईट या गोष्टीचं वाटतं, आपल्या महाराष्ट्रातील जे सत्ताधारी पक्षातील नेते असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, हे बघण्याचं काम करताय. त्यांना येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ही जागा दाखवून देऊ की आपले उद्योग बाहेर गेल्यानंतर तुमचं काम या इथे नाहीये. आमच्या आंदोलनाचा स्पष्ट हेतू आहे की आपण जर गुजरातला आपले उद्योग नेत असाल तर आपण देखील गुजरातला जाऊन निवडणुका लढवावी. महाराष्ट्रातील तरुण हा महाराष्ट्र सांभाळायला सक्षम आहे.
या प्रसंगी युवक शहर कार्याध्यक्ष किरण पानकर, जिल्हा कार्याध्यक्ष गणेश गायधनी, नजर शहा, विष्णू थेटे, नितीन पिंगळे, महेश शेळके, अक्षय पाटील, अजय पाळदे, रवी पवार, हर्षद गांगुर्डे, प्रथमेश दीपक कुलकर्णी, गणेश गरकते, प्रथमेश देशमुख, मोईन शेख, विक्रांत डहाळे, निखिल भावसार, अभिमन्यू गुडगे पाटील, निखिल गायकवाड, दीपक कुलकर्णी, राहुल साळवे, संतोष काळे, संजय कातकाडे, विलास धात्रक, राहुल शेवाळे, अनिकेत निगळ आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Metro Maharashtra न्यूजसाठी संपादक सागर केदारे, नाशिक.